नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. या संदर्भामध्ये आपण या फोटोकडे पाहिल्यानंतर कल्पना येत असेल की कोणत्या तरी परीक्षेच्या बाबतची ही माहिती आहे. तर चला, कशाबद्दल माहिती आहे ती आपण पाहूया. बारावी दहावी बोर्ड परीक्षामध्ये अडथळा, राज्यभरातील शिक्षण संस्था चालक बहिष्काराच्या तयारी. S S C H S C examination दोन हजार चोवीस राज्य फेब्रुवारी महिन्यात सुरू होणारी दहावी परीक्षा एस एस सी आणि बारावी परीक्षेसाठी एच एस सी एक्झामसाठी परीक्षा केंद्र म्हणून शाळेच्या इमारती आणि आवश्यक कर्मचारी मिळणार का, असा प्रश्न बोर्डाच्या समोर आहे. कारण संस्था चालक हे संपावर जाण्याच्या तयारीत आहे, म्हणजे शाळा न देण्याच्या तयारीत आहेत. म्हणून S S C H S C exam दोन हजार चोवीसच्या संदर्भामध्ये राज्यात फेब्रुवारी महिन्यापासून सुरू होणारी दहावी आणि बारावीची परीक्षा केंद्र म्हणून शाळेची इमारत आणि आवश्यक कर्मचारी वर्ग मिळणार का, परीक्षा वेळेवर होईल का, असे अनेक प्रश्न सध्या निर्माण झाले आहेत. कारण राज्यातील शिक्षण संस्था चालक दहावी आणि बारावीच्या परीक्षेवर बहिष्कार टाकण्याच्या तयारीत आहे. वर्षानुवर्षे रखडलेली शिक्षक भरती, मोठ्या प्रमाणात संख्येने रिक्त असलेल्या शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या जागा, शासनाकडे रखडलेले शेकडो कोटी रुपयाचे शिक्षकोत्तर अनुदान, त्या वेतनोत्तर अनुदान, त्याचबरोबर याशिवाय या कारणामुळे शाळा आणि शिक्षण संस्था डबघाईस आल्या आहेत. शिक्षणाची गुणवत्ता घसर घसरल्याचा शिक्षा संस्था चालकाचा आरोप आहे. यामुळे जोपर्यंत सरकार आमच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करत नाहीत किंवा निर्णय घेत नाही किंवा थकलेले अनुदान देत नाही, तोपर्यंत आम्ही दहावी आणि बारावीच्या परीक्षेच्या साठी आमच्या शाळा परीक्षा केंद्र म्हणून देणार नाही व परीक्षेच्या कामासाठी आमचा कर्मचारी वर्ग देणार नाही, अशी भूमिका महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाने घेतली आहे. त्यामुळे राज्यात पुढील महिन्यात सुरू होणाऱ्या दहावी आणि बारावीच्या परीक्षेवर वेगळेच संकट येण्याची शक्यता आहे. म्हणून सरकारने बळजबरीने आमच्या शाळा अधिकृत करून परीक्षा केंद्र उभारण्याचा प्रयत्न केल्यास आम्ही शाळांना कुलूप लावू, मात्र आमच्या शाळा परीक्षा केंद्र म्हणून उपलब्ध करून देणार नाही, अशी स्पष्ट भूमिका महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था मंडळाने घेतली आहे. या संदर्भात शिक्षण महाराष्ट्र शिक्षण संस्था मंडळाचे कार्यवाह रवींद्र फडणवीस यांनी एबीपी माझा यांना ही बातमी दिली आहे. तसेच शिक्षण संस्था चालकांच्या मागण्या काय आहेत, तर राज्यातील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी यांच्या जागा मोठ्या प्रमाणावर रिक्त आहेत. दोन हजार बारा पासून अजूनपर्यंत शिक्षक भरती झालेली नाही आणि ती ताबडतोब करण्यात यावी. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील अनुदानित शाळेचे वेतनोत्तर अनुदान थकीत दोन हजार ते दोन हजार तेरा पर्यंत, दोन हजार चार ते दोन हजार तेरा पर्यंत प्रायव्हेट कंपन्या शाळा दत्तक देण्यास विरोध, नवीन शैक्षणिक धोरण आणताना आर्थिक तरतुदीची बाब माहिती द्यावी. आणि परीक्षा का महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाकडून दहावी आणि बारावीची फेब्रुवारी महिन्यात सुरू होत परीक्षा सुरू होते आणि बारावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते तेवीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत होणार आहे. तर दहावीची परीक्षा एक मार्च दोन हजार चोवीस ते सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी होत आहेत. इयत्ता दहावी प्रादेशिक परीक्षा श्रेणी तोंडी परीक्षा अंतर्गत मूल्यमापन शनिवारी दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत, तर बारावी प्रात्यक्षिक श्रेणी आणि तोंडी परीक्षेचे मूल्यमापन शुक्रवार दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते मंगळवार दिनांक वीस फेब्रुवारी या कालावधीत आयोजित करण्यात येणार आहे. या संदर्भातली संपूर्ण माहिती आपणाकडे मी दिली आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.